तर तुम्ही बघू शकता, चिंबोरी पण एक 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 करता आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला मिळत गेलेले आहे.
जोरदार.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसे चिंबोरी बघू शकता तुम्ही. एक दुसरी साईज आहे मित्रांनो. ओ, एक नंबर कडक. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलेलं काय, आपला एक ब्लॉग येईल, तो आज आपण खार फोडणार आहोत. तर हे त्याचे साहित्य आहे, ते आपण बांधूया आणि आज काय एक नंबर सीन होणार आहे मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण पुढे जाऊया. चला तर मित्रांनो, आता आपला हा खोला बांधून झालेला आहे. तर आपली मंडळी बघू शकता तुम्ही, खूप जण आहेत मित्रांनो तुम्ही इकडे आहे. तर आपण खोला बांधून झालेला आहे. तर आपण मागून आपण फली काढणार आहोत. तर चला. मित्रांनो, आपलं फली काढून झालेलं आहे. खाली एक फली, एक दोन असेल किंवा खूप फल्या काढलेल्या आहे. पण मित्रांनो, प्रेशर बघा, प्रेशर बघा मित्रांनो, आपले मंडळी बघा तुम्ही. अरे बापरे, मंडळीला आपल्याला सांभाळता पण येत नाही मिळत नीटीला. मित्रांनो, आपल्याला दोन कोणबीत मिळालेले आहे. तर पाणी कशाला, तर आपला खूप पाणी खाली झालेलं आहे, त्याच्यामुळे आपले मंडळी खूप जण आहेत. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 आणि तो एक मागे आहे 7, असे 7 जण आपण आहोत. तर आपण 7 जणांनी मिळून आपल्याला 2-3 कोणबे भेटलेले आहेत. तर अजून आपल्याला कोणबी भरपूर भरपूर भेटतील. कशाला, तर आपलं पाणी पूर्णपणे खाली होईल तेव्हा आपल्याला माहिती पडेल. तर चला, निखिल भाऊला आपण खोरेमध्ये टाकून देऊया. ही कोणबी आहे ती.
त्याचा मी भाजी करणार आहे.
चिंबोरी बघू शकता तुम्ही, एक दुसरी साईज आहे मित्रांनो. ओ, एक नंबर कडक. अरे बाप, चिंबोरी बघा. हो हो हो, एक नंबर मित्रांनो, बघू शकता. अरे बापरे, एक नंबर साईज आहे मित्रांनो. चिंबोरी तुम्ही बघू शकता. आपण धरायला ट्राय करूया.
ही चावल्यावर आपण घरी
चावेला मित्रांनो, तो आपला बोट आहे ते अर्धे करून टाकेल मित्रांनो. मित्रांनो, चिंबोरी बघा, चिंबोरी बघा मित्रांनो, साईज बघा, आपली बरीपैकी साईज भेटलेली आहे मित्रांनो. आपण सकाळी सकाळी आलेलो, तर त्याचा फायदा तर झालेला आहे. आणि तिकडे पण आपले ब्लॉगर चालू आहेत, खूप ब्लॉगर आहे. आणि मित्रांनो, आपल्याला निखिल भावाने पण आपल्याला मिळालेले आहे चिंबोरी.
थोडं
छोटे आहे पण चालेल. चला तरी मित्रांनो, काम 25, एक नंबर साईज मित्रांनो, कडक.
ये देखो ना.
अरे बापरे, कडक साईज बघा. ओ, एक नंबर कडक साईज, बऱ्यापैकी साईज आहे.
बस.
अरे कुणाल भाऊने एक दुसरी म्हणजे कुणाल भाऊ एक्सपर्ट आहे आपल्या चिंबोरी धरायला. तर तुम्ही बऱ्यापैकी साईज मिळालेली आहे मित्रांनो, बघू शकता एक नंबर, एक नंबर साईज आहे.
मजा आ जाएगा आज.
कुणाल भाऊ काय बोलतो?
ऑमलेट कर देंगे आज. चलो जल्दी दूसरे पकड़ने के लिए.
चलो तर मित्रांनो आपण असेच बऱ्यापैकी चिंबोरी धरूया. पायाचा आट आहे ना, पायाच्या आट्यामध्ये पण चिंबोरी लपून राहिलेली आहे मित्रांनो. तर आपले मंडळी आहे सर्व धरायला. हे बघा तिकडे पण दोन जण आहेत, म्हणजे आपले आपण बरेचपैकी आपण आहेत 6-7 जण आहे. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो, एक नंबर मजा येणार आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघू शकता, मित्रांनो बघू शकता एक नंबर.
देख सकते हो कैसे अटैक करता है.
इकडे विशाल भाऊनी आपल्याला चिंबोरी दाखवलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता चिंबोरी पण एक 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 करता आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला मिळत गेलेले आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कसे अटॅक करत आहे. तर चला आपण धरूया. मित्रांनो तुम्ही बघू शकता काय बोय मावर आहेत ते मित्रांनो, गारा आहे गारा पूर्णपणे. मित्रांनो पाणी खूप खाली झालेलं आहे, त्याच्यामुळे इकडे आलेले आहे. तुम्ही बघू शकता ते बघा बरीच पैकी साईज आहे, खूप मोठी साईज असं वाटत आहे मित्रांनो. आपण धरूया तेव्हा तेव्हा आपल्या हातामध्ये किती साईज आहे बरेचपैकी किती आपल्याला दिसेल. तर मित्रांनो चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करा.
कदा.
चला तर मित्रांनो आपण चिंबोरी धरलेले आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकच फांगडा पण खूप खूप ताकद करत आहे मित्रांनो. अरे बापरे बापरे बाप मित्रांनो, आपले पब्लिक बघू शकता मित्रांनो, आपली पब्लिक बघा मित्रांनो, आपली मंडळीची पब्लिक बघा तुम्ही, खूप खूप माणसं आलेले जमलेले आहे मित्रांनो. कडक.